तर मित्रांनो, आपण सातत्यानं mhada किंवा cidco संदर्भात आपल्याला ज्या काही कमेंट्स येतात सातत्यानं आपण त्याच्यावरती आपण माहिती पाहत असतो आणि गेल्या अनेक दिवसापासून आपण बराच गॅप पडलेला आहे, कमेंट्सला उत्तर देऊ शकलो नाही, काही कारणास्तव आपल्याला ते जमलं नाही. अनेकांनी कमेंट्स केले, सर आम्हाला आमचे जे काही कमेंट्स आहेत त्याच्यावरती काही महत्त्वाचे जे काही कमेंट्स आहेत त्याच्यावरती आम्हाला रिप्लाय करा म्हणून. तर मित्रांनो, काही जे काही सध्या mhadaच्या किंवा cidcoच्या दृष्टीने आवश्यक अशा ज्या काही कमेंट्स आहेत त्या कमेंट्सना घेऊन आज आपण त्यांची सविस्तर उत्तरे पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपलं सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, cidco किंवा mhada संदर्भात ज्या काही आपल्याला क्वेरीज येत आहेत, ज्या काही शंका विचारल्या जात आहेत, जे काही प्रश्न आपल्याला सातत्यानं कमेंटच्या माध्यमातून विचारले जात आहेत त्याचे आपण प्रश्न तुमचे आणि उत्तर आमचे या माध्यमातून आपण उत्तरं पाहत असतो. पण गेल्या अनेक महिन्यापासून बराच गॅप पडलेला आहे, पण आता लवकरच आपण जे काही हा जो काही सेशन आहे, हा जो काही भाग आहे तो आपण सातत्यानं कंटिन्यू करणार आहोत. महत्त्वाचं मित्रांनो, जे काही कमेंट्स mhada किंवा cidco संदर्भात आहेत, फक्त मी सांगतो की जे रिपीटेड कमेंट्स आहेत, ज्या महत्त्वाच्या कमेंट्स आहेत तेच आज आपण सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. जास्त उशीर न करता मित्रांनो आपण सरळ सरळ कमेंट्स बघूया आणि त्यांची उत्तरे पाहूया. तर लेटेस्ट ज्या कमेंट्स आहेत तिथून आपण सुरुवात करतो मित्रांनो. तर आपल्याला पहिली कमेंट्स आलेली आहे की जे काही जुईनगर, सानपाडा व नवी मुंबई येथील घरांची लॉटरी कधी निघेल? कारण जुईनगर आणि सानपाडा जे काही खारघर आहेत, म्हणजे मानसरोवर, खांदेश्वर, जी काही cidcoची नवीन लॉटरी जी काही लॉन्च होणार होती गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती, ती लॉटरी अद्यापही जाहीर झालेली नाही. का जाहीर झाली नाही किंवा अनेकांनी वाट बघत होते, अनेकांनी कमेंट्स केल्या होत्या. तर लक्षात घ्या मित्रांनो, cidcoची जी काही लॉटरी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती जाहीर होणं अपेक्षित होतं ती आता निवडणुकीमुळं पुढे ढकलण्यात आलेली आहे. आता ही लॉटरी मित्रांनो ऑगस्टच्या पुढे जाहीर केली जाईल अशी आता शक्यता वर्तवण्यात येत आहे आणि त्याच्यामुळं ज्या ज्या विजेत्यांना या लॉटरीसाठी अर्ज करायचे त्यांना आता 3 ते 4 महिने कुठेतरी वाट पाहावी लागणार आहे. ही फक्त शक्यता आहे मित्रांनो. तर माझ्या मते मला काय वाटतं तर येणाऱ्या गणेशोत्सवामध्ये नक्कीच याची जाहिरात काढली जाऊ शकते किंवा 15 ऑगस्टला याची जाहिरात काढली जाऊ शकते अशी एक शक्यता आहे. म्हणून जे अर्जदार cidcoच्या mhadaच्या cidcoच्या प्राईम लोकेशनच्या लॉटरीची वाट बघतायत त्यांना कुठेतरी आता बराच काळ वाट पाहावी लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो अतिशय महत्त्वाचा आपल्याला प्रश्न वारंवार विचारला जातोय आणि तो म्हणजे कोकण मंडळाच्या लॉटरीतील ज्यांना घरी लागलेली नाही त्यांचं रिफंड कधी मिळणार आहे, त्यांना पैसे कधी मिळणार आहेत? अनेकांचं रिफंड अद्यापही आलेलं नाही अशा अनेक कमेंट्स आपल्याकडे आलेले आहेत. लक्षात घ्या मित्रांनो, जे काही कोकण मंडळातील अयशस्वी अर्जदार आहेत त्यांचे जवळजवळ 70% लोकांचे पैसे ऑलरेडी परत आलेले आहेत. फक्त 20 ते 30% लोकांचे पैसे काही कारणास्तव अडकलेले असल्याचं माहिती मिळालेली आहे. मग ज्यांचं ICICI बँकेचं खातं आहे त्यांनी आपलं पेमेंट चेक करायचं आहे, आलं का नाही. ज्यांचे ज्यांचे पैसे आलेले नाहीत अपार्ट फ्रॉम ICICI bank, त्याच्याविरुद्ध ज्यांना ज्यांना पैसे अद्याप आलेले नाहीत त्यांनी एकदा बँकेत एंट्री मारून घ्यायची आहे. एंट्री मारून ते पासबुकचं जे काही प्रिंट आहे त्या पासबुकची प्रिंट काढायची आहे. एक अर्ज करायचा आहे. अर्जासोबत तुम्ही पैसे भरल्याची पावती, ते पासबुकचं प्रिंट हे सगळं जोडून तुम्हाला mhadaमध्ये सबमिट करावं लागणार आहे आणि त्याच्यानंतर तुमची प्रोसेस होणार आहे. त्याच्यापूर्वी तुम्ही एकदा दोनदा रेज ग्रीव्हन्समध्ये तुम्ही तुमचं ग्रीव्हन्स टाका, तुम्ही तुमची तक्रार टाका ॲप्समधून किंवा तुमच्या लॉगिनमधून, त्याच्यावर रिप्लाय काय देते बघा आणि त्याच्यानंतर तिसऱ्या वेळेस मात्र तुम्ही नक्कीच एक अर्ज लिहा आणि तो mhadaमध्ये सबमिट करून त्याची रिसीव्ह घ्या. लवकर त्याच्यावरती कारवाई करण्यात येईल असे कुठेतरी सांगलं गेलेलं आहे. म्हणून ज्यांचे रिफंड आलेले नाही त्यांना ही प्रोसेस करणं अतिशय आवश्यक आहे. त्याच्यानंतर अजून एक प्रश्न आपल्याला विचारलेला आहे, भगवान शिरसाट यांनी विचारला आहे, लॉटरी विजेता बँक लोन दुसऱ्याच्या म्हणजे रिलेटिव्हच्या नावावर घेऊ शकतो का? लक्षात घ्या, ज्यांना लॉटरी लागलेली आहे, लक्षात घ्या, ज्यांना लॉटरी लागलेली आहे, जे विजेते आहेत त्या विजेत्यांच्याच नावे तुम्ही लोन घेऊ शकता. रिलेटिव्हच्या नावे तुम्हाला लोन करता येणार नाही. रिलेटिव्ह अर्थातच जर तुमचं रक्ताचं नातं असेल, ब्लड रिलेशनमध्ये असेल तर तुम्ही करू शकता. समजा एखाद्या वडिलांना जर घर लागलं असेल आणि त्या वडिलांना घर लागल्यानंतर ते जर रिटायर्ड असतील, त्यांचं इन्कम प्रॉपरली नसेल किंवा त्यांचं इन्कम त्यांच्या वयानुसार त्यांना लोन होत नसेल तर त्यांचा मुलगा त्यांना लोन करू शकतो. अविवाहित मुलगी त्यांच्यासाठी लोन करू शकते. फक्त ब्लड रिलेशन पुरतंच मी बोलतोय, पण इतर नातेवाईक त्यांना लोन करू शकत नाही. त्याच्यानंतर दुसरे कमेंट्स आहे मित्रांनो, नंतरचे कमेंट्स आहे RK Pawar यांनी केलेले आहे. cidco ई ऑक्शन शॉप, cidco जे काही शॉप ई ऑक्शनमध्ये पे ऑनलाईन करताना OTP येत नाही, बरेच वेळा प्रयत्न केला. NEFT करताना पण प्रत्येक वेळी वेगळा अकाउंट नंबर जनरेट होतो. संबंधित वेबसाईट मेल पण केला परंतु उत्तर मिळाले नाही. लक्षात घ्या, सिडकोचं ई ऑक्शन आहे, कदाचित काही इश्यू असू शकतात OTPसाठी, पण जे काही NEFT तुम्ही ज्यावेळेस चलन जनरेट करता, दुकानाची असो किंवा घरांची योजना असो मित्रांनो, प्रत्येक वेळेस तुम्हाला नवीन अकाउंट नंबरनुसारच चलन जनरेट होतं. तुम्ही एकदा चलन जनरेट केलं आणि त्याच्यामध्ये जो का अकाउंट नंबर आहे तो दुसऱ्या वेळेस जर तेच चलन जनरेट केलं तर दुसरा अकाउंट नंबर तुम्हाला मिळणार आहे. पहिला अकाउंट नंबर हा बाद होणार आहे, कारण हे ऑटो जनरेटेड अकाउंट नंबर्स असतात मित्रांनो, बँकेकडून केलेले असतात. म्हणून तुम्ही जर NEFT करत असाल, तुम्ही जर एकाच दुकानासाठी जर तुम्ही 2-3 चलन जनरेट केले तर तीनही चलनवरती तुम्हाला वेगवेगळे अकाउंट नंबर मिळणार आहेत. त्याच्यामुळे तिथे पॅनिक व्हायची अजिबात आवश्यकता नाही. तुम्ही त्या तिन्हीपैकी कुठल्याही एकाच याच्यावरती म्हणजे एकाच चलनवरती तुम्ही ते पेमेंट करायचं आहे आणि ते पेमेंट करून तुम्हाला ते जे काही रिसिप्ट आहे ती तुम्हाला जतन करून ठेवायची आहे. नंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, दिलीप जाधव यांनी केलेला आहे, cidco स्टॉल कसे मिळेल ते पण सांगा. लक्षात घ्या, सिडकोची जी काही दुकानाची योजना आहे ती तुम्हाला ई ऑक्शन पद्धतीने करायची आहे. त्यासाठी मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवला मित्रांनो, की तुम्हाला ऑनलाईन पेमेंट संदर्भात किंवा जे काही डिटेल्स आहेत ते बनवलेले आहेत. पण तुम्हाला जर प्रोसेस सिडकोची पाहिजे असेल, ऑनलाईन अर्ज कसा करायचा काय काय, तर त्यावरती मी लवकरच एक सविस्तर व्हिडिओ बनवेल आणि त्याच्या माध्यमातून सांगेल की तुम्हाला cidco जर दुकान घ्यायचं असेल तर ते कसं घ्यायचं. ज्यांना mhadaचं दुकान घ्यायचं त्याच्यावरती मी ऑलरेडी व्हिडिओज बनवलेले आहेत. पण सिडकोचा जर व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्कीच मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवेल. तुम्हाला फक्त सिडकोचे जे काही ई ऑक्शन cidcoindia.com जो काही वेबसाईट आहे त्याच्यावरती जाऊन तुम्ही ते ऑनलाईन पेमेंट करायचे आहे, ऑनलाईन प्रोसेस करायचे आहे. त्याच्या संदर्भातले व्हिडिओ हे सिडकोच्या वेबसाईटवरती उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. नंतर आहे मित्रांनो, आफरीन सय्यद यांनी विचारलं आहे, After winning the bid, what will be the process of payment? Shall we apply by taking loan? नक्कीच तुम्हाला जर mhadaचं किंवा cidcoचं दुकान लागलं असेल तर तुम्ही त्या दुकानासाठी लोन करू शकता, त्याला कुठलीच अडचण येणार नाही. जर तुम्ही केपेबल असाल, जर तुम्ही लोनसाठी पात्र असाल तर cidcoच्या घरांना किंवा cidcoच्या दुकानांना किंवा mhadaच्या दुकानांना सुद्धा तुम्ही लोन करू शकता, त्यात कुठलीच अडचण नाही आहे. नंतरचा एक प्रश्न मित्रांनो, चेतन राजपुरोहित यांनी केलेला आहे. हॅलो साहेब, कार्पेट एरिया 18.50 स्क्वेअर मीटर म्हणजे किती स्क्वेअर फीट कार्पेट एरिया आहे? प्लीज रिप्लाय द्या साहेब. बघा मित्रांनो, जर जो काही कार्पेट एरिया आहे तो cidcoच्या किंवा mhadaच्या लॉटरीत स्क्वेअर फीटप्रमाणे दिला जात नाही, स्क्वेअर मीटरप्रमाणे दिलेला आहे. तर 18.50 स्क्वेअर मीटर असं जर तुम्हाला याचं उत्तर पाहिजे असेल तर तुम्हाला 18.50 स्क्वेअर मीटर त्याला गुणिले 10.76, 10.76ने तुम्हाला मल्टिप्लाय करायचं आहे. तसं जर तुम्ही मल्टिप्लाय केलं तर मी तुम्हाला लगेच त्याचे कॅल्क्युलेशन करून दाखवतो मित्रांनो. 18.50 ते बोलले म्हणजे 10.76, 10.76 गुणिले 18.50, याचाच अर्थ 199 म्हणजे 200 स्क्वेअर फीट त्याचा कार्पेट एरिया येतो. 199.6 असा त्याचा कार्पेट एरिया येतो. म्हणून तुम्हाला जर square feet to square meter to square feet जर तुम्हाला ट्रान्सलेट करायचं असेल तर जो काही कार्पेट एरिया दिलेला आहे स्क्वेअर मीटरमध्ये त्याला तुम्हाला 10.76ने गुणायचं आहे. अजून तिथे दुसरा प्रश्न मित्रांनो की cidcoच्या संदर्भातला प्रश्न आहे. शंकर अहिरे यांनी विचारलाय, मूळ किंमत 29 लाख 39 लाखपेक्षा जास्त किंमत वाढवू शकते का? नक्कीच मित्रांनो, जे काही mhadaची किंवा cidcoची दुकानाची योजना आहे ती ई ऑक्शन पद्धतीने त्याचं म्हणजे ती दिली जाणार आहे. ई ऑक्शन अर्थातच बोली पद्धतीने ते दुकानं विकली जाणार आहेत. त्याच्यामुळं जे काही दुकानाची किंमत, cidcoच्या दुकानाची किंमत 39 लाख दिलेली आहे त्याच्यापेक्षा जास्त किंमत वाढणार आहे. किंबहुना ती 39 45 होऊ शकते, 50ही होऊ शकते, 60ही होऊ शकते, किंबहुना डबलसुद्धा जाऊ शकते. हा अंदाज धरूनच तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ज्यावेळेस जे ऑनलाईन बिडिंग होईल मित्रांनो त्यावेळेस तुम्हाला ऑनलाईन दिसेल की एका दुकानासाठी कोणी कोणी हायेस्ट बिडिंग कोणी कोणी लावलेली आहे ते तुम्हाला दिसणार आहे. आणि तिथे तुम्ही तुमचं बिडिंग लावू शकता, तुमची हायेस्ट बिडिंग तुम्ही लावून ते दुकान घेऊ शकता. पण दिलेल्या किमतीमध्ये तुम्हाला दुकान मिळणार आहे, वाढीव किमतीमध्येच दुकान तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर अजून एक प्रश्न आपल्याकडे आहे मित्रांनो, तो विचारला आहे GPS 286, ते नाव दिसत नाही आहे, फक्त मेल IDवरून त्यांचे जे काही लॉग इन केलं असेल ते दिसतोय. Sir, can you please make a video on FCFS flat on mhada and how to apply for FCFS and other details? नक्कीच मित्रांनो, प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य ही काही जी योजना आहे mhadaची पुण्यामध्ये सध्या सुरू आहे, विरार विरार बोळींज या ठिकाणी सुरू आहे. तर प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य याचाच अर्थ की तुम्ही जर ज्यांनी लवकरात लवकर अर्ज करतील, जे लवकरात लवकर अप्रोच करतील त्यांना ते घरे मिळणार आहेत. आता प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य यासाठी तुम्हाला जी काही वेबसाईट देण्यात आलेली आहे ती आहे https://mhada.gov.in किंवा https://lottery.mhada.gov.in या संकेतस्थळावर तुम्हाला जाऊन FCFAसाठी अर्ज करायचा आहे. आता या संदर्भात ऑनलाईन अर्ज कसा करायचा याच्यावर तुम्ही वेगळा व्हिडिओ नक्कीच बनवणार आहे. पण प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल तर तुम्ही डायरेक्ट साईटवर जाऊन किंवा mhadaला अप्रोच करून सुद्धा तेथील घरे तुम्ही बुकिंग करू शकता. पुण्याचं उदाहरण द्यायचं झालं तर ताथवडे या ठिकाणी जो काही एडन गार्डन प्रकल्प आहे, जर तुम्हाला ऑनलाईन काही अडचण असेल तर तुम्ही डायरेक्ट साईटवरती जाऊन तिथे कर्मचारी उपलब्ध आहेत, ते कर्मचारी तुम्हाला गायडन्स करू शकतात. किंवा पिंपरी वाघिरे आहे किंवा जे काही चाकण म्हाळुंगे आहे त्या त्या ठिकाणी त्यांचे स्टॉल आहेत, त्यांचे ऑफिसेस आहेत, तिथेही तुम्ही जाऊ शकता. पण जर प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य यासाठी ऑनलाईन प्रोसेस कशी असणार आहे याच्यावर तुम्ही लवकरच सविस्तर व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्याच्यानंतर जगदीश सोलासे यांनी एक विचारलाय प्रश्न, सर कोणत्या सांकेतिक क्रमांकासाठी किती जागा वाढल्या त्याबाबत माहिती द्या. आमचा फॉर्म भरला आहे परंतु पेमेंट करणे बाकी आहे. नक्कीच जे काही 100 घरे ही आता पुण्याच्या लॉटरीमध्ये वाढवण्यात आलेली आहेत, म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि पुणे महानगरपालिका दोन्ही महानगरपालिकामध्ये 100 घरे ही 20% सर्वसमावेश योजनेअंतर्गत वाढवण्यात आलेली आहेत. आम्ही त्याचे डिटेल घेण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो, डिटेल्स अद्यापही मला प्राप्त झालेले नाहीत, पण लवकरच मी याचे डिटेल्स घेऊन कोणत्या कोणत्या ठिकाणी ही घरे वाढली ती सगळ्यावर ती सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देणार आहे. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो की संदीप पांडे यांनी विचारलेला आहे. त्यांनी विचारलं की RK sir, stamp duty आणि रजिस्ट्रेशन कसे भरायची, ऑनलाईन ऑफलाईन प्रोसेस काय आहे आणि एजंट किती चार्जेस करतो, ॲड्रेस काय आहे, ॲड्रेस कसे काय सर्च करायचे, विरारमध्ये प्रॉपर्टीचे शुल्क कुठे जाऊन पे करायचे, याच्यावरती एक व्हिडिओ बनवा. नक्कीच स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन संदर्भात लवकरच व्हिडिओ बनवेल तुम्हाला जर स्टॅम्प ड्युटी. त्याशिवाय पुण्याच्या साईट व्हिजिटचे अनेक कमेंट्स आहे मित्रांनो की सर तुम्ही साईट व्हिजिट लवकरात लवकर करा. तर आम्ही साईट व्हिजिट पूर्णपणे प्रयत्न करतो मित्रांनो, ज्या काही साईट्स आहेत त्या ठिकाणी साईट व्हिजिट करून तेथील माहिती देण्याचा मी सातत्यानं प्रयत्न करतोय. पण तुम्हाला माहिती आहे बऱ्याच अडचणी येत आहेत, बरेच तिथे घरांचं काम सुरू असल्यामुळे किंवा त्या ठिकाणी परमिशन मिळत नसल्यामुळं आतमध्ये आपण जाऊन सॅम्पल फ्लॅट बऱ्याच ठिकाणी दाखवू शकत नाही. बऱ्याच ठिकाणचं काम सध्या सुरू आहे, त्याच्यामुळे तेथील साईट व्हिजिट करण्यासाठी अडचणी येत आहेत. म्हणून एकंदरीत जे काही साईट व्हिजिट आहे आम्ही सगळ्या ठिकाणी साईट व्हिजिट करणार एवढं कन्फर्म आहे, पण त्याला थोडाफार वेळ नक्कीच लागू शकतो. म्हणून एकंदरीत जे काही आपल्याला महत्त्वाचे प्रश्न आपल्याकडे आले होते मित्रांनो, cidco, mhada किंवा इतर जे काही प्रश्न आपल्याला आले होते ते आपण आज पाहिलेले आहेत. त्याशिवाय जे काही इतर प्रश्न आहेत त्यांनाही घेऊन आपण सविस्तर चर्चा लवकरच करणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.